नाही तर आवाज केला तर जाईल तो.
पिल्लं येत नाही, जात नाही.
हा, पिल्ल जात नसेल.
पिल्लांमुळे जात नाही.
पाहिलं कोणी पिल्ल?
पिल्लं त्यांनीच बघितलं. त्याच बाईच्या शेजारी
ओ बाई, या ना इकडं.
तिनंच आहे ना ते पिल्लं पण बघितली तिनं.
त्याची गाडीच आहे ना, तिला तिची काळजी आहे, पोरांची काळजी आहे.
नाही नाही, सकाळी तोडताना ती आवाज आतून आवाज आल्याच्या नंतर ती बाई पोराला घेऊन पळाली बाजूला.
हा ना.
हा, तीच बाई होती. मी इथं आल्याच्या नंतर आहे ना तिने डायरेक्ट सांगितलं, म्हणली भाऊ मी तोडीत होते आणि पोर बार मागं होतं आणि इथं तोडीत होते शेजारून ती पळाली डायरेक्ट तिकडे जाऊन ट्रॅक्टरमध्ये जाऊन बसले. त्यांचा ट्रॅक्टर गेला आता भरून.
त्यावेळी किती होते या बाईच्या सोबत माणसं?
इथं दोन चार टोळ्या होत्या ना, 15-20 माणसं होती जवळजवळ इथं.
हा बर.
मग ती बाकीची पण आरडत तिकडे वरच्या वावरात जाऊन टोळी सगळी जाऊन बसली आतमध्ये.
मग तुम्ही काय बिबट्या पाहिलं का पिल्ल पाहिली?
आमचा एक एक तो गाडीवाला गेला ना घरी, त्यानं पिल्ला बी पाहिला. आता मोठा बिबटा से काय से पण घुर्र घुर ते जोरात.
मांडी से मांडी.
मांदी से काय से त्यानं पिल्ला बी से
मांडीच म्हणजे काय?
मांडी.
मादी आहे काय?
मादी से काय से पण घुर्र घुर्र आणि पिल्ला आम्ही पाहिलं, एवढा एवढा पिल्ला.
इतकी मोठी पिल्ली आहेत?
हा.
जात नाही का ते लांब आवाज आल्यावर पळून नाही जात का?
हा, ते पुढं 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 सरकते. आता बागेदार तोडते होते आमच्या बरोबरी.
बागायतदार आले तोडायला?
हा.
कुठेच बागायतदार?
कुठे आहे मोठा दादा? 10 12
नमस्कार बागायतदार,
नमस्कार.
मया बरोबर तोडला.
किती एकर ऊस आहे?
आहे 4-4.5 एकर आहे.
बर, मग आता हे सकाळपासून आले का कालपासून थोडं चालू आहे?
का 2-3 दिवस झाले, पण हे कालपासून वाघाचं हे झाले, सूत्र चालू झाले नाही.
हम्म. हम्म.
वाघ कालपासून आहे. पिल्ल आहेत, वाघ नाही दिसला.
हम्म.
वाघ दिसला व्हिडिओ काढलेला तो दुसऱ्या स्थळातला आहे.
म्हणजे त्याची पिल्ल तुमच्या ह्या ऊसात इथंच या ठिकाणी यांनी पाहिली.
इथं हा इथं इथं पिल्ल आहेत.
मग काय का तोडत नाही का आता ते ऊस?
आता ते नव्हते तुडीत, त्यांना म्हणलं मी थांबतो, आम्ही थांबतो तूड लागायला, तुमच्या संगती थांबतो, तोडा बंद नका करू.
हा हा.
बंद केल्याच्या नंतर परत इथं कोण यायचे?
हम्म.
ते म्हणायचे ऊस पिटून देऊ मग तोडू. म्हटलं पेटवायचा नाही बा, पेटवल्याच्या नंतर तुमची नुकसान आमची नुकसान आहे. मग
काय मग त्यात काय फायदा? काहीच नाही.
शेतकऱ्याचीच नुकसान आहे ना.
हो ना. मग तुम्ही तोडायला सुरुवात केली की त्यांच्यासोबत?
मग तोडला तोडायचा त्यांच्या बरोबर, त्यांच्या बरोबर थांबलो होतो. आणि ते बी तिसऱ्या वाटेने ऊस आहे.
बर. म्हणजे हा ऊस जमीन तुमची नाही?
नाही, जमीन मालक दुसरे आहेत, गोपीनाथ कोरडे म्हणून, गोपीनाथ दादा कोरडे.
बापरे. मग काय केलं, वन विभागाच्या लोकांना फोन केला?
केलता, काल केलता फोन. मग त्यांनी त्यांच्या खालची टीम असती, ती खालची टीम असती ना, ती पाठवली होती त्यांनी पोर थर्ड पार्टी.
ते स्वतः आले नाही?
ते स्वतः मग नंतर मागाशी आले पार, आज काल सांगितल्याच्या नंतर आज आले.
मग तुम्ही आता मी तुम्हाला काय विचारतोय का, ज्यावेळी तुम्ही काहीतरी फोन करत होते त्यावेळी तुमची शाब्दिक चकमक झाली, काय झालं?
हां हां, काय ते म्हणायचे, अरे बोलायचे. आता काय तो मी काय व्हिडिओ बघितला नाही, ते काय बोलल्यात काय नाही अजून ऐकला नाही तो व्हिडिओ, पण ते माझ्या संग ते अरे तुरावच बोलायचे.
बर, का?
काय माहिती आता त्यांचं त्यांना माहिती. ते म्हणायचे आम्ही पाठवलेत माणसं पाठवलेत. म्हटलं तुम्ही ते खालची माणसं पाठवलेत, तुम्ही या ना साहेब लोक इथं येऊन बघा काय करायचे सांगा. नंतर आले ते म्हणायचे काय करू आम्ही, तुम्हीच सांगा. आता आम्ही काय सांगणार आहे काय करू म्हणून, शेतकऱ्यांनी काय सांगायचं? म्हटलं तुम्ही वर कल्पना द्या ना, वर आमदार आहेत खासदार आहेत, वर कल्पना द्या ना तुम्ही.
हम्म, हम्म.
मग आमदार साहेबांना फोन केला शरदानला, मग शरदानी त्यांना बोलले, मग आले लगेच पळत.
बर, म्हणजे शेतकऱ्यांनी फोन केला येत नाही?
नाही, अरे तुला बोलले शेतकऱ्यांना फोन केल्यावर. एक तर शब्द असा मारलेला आहे, तुम्ही ऐकले ना?
आता हा.
ते म्हटले म्हटलं अहो ऊसात आहे. मग ते म्हटले ऊस कोणाला विचारून लावला, आम्हाला विचारून ऊस लावलाय का? मग आम्ही काय लावायचं शेतकऱ्यांनी नेमकी? हा, शेतकऱ्यांनी काय लावलं पाहिजे मग? मग त्यांनी सांगितलं पाहिजे ना वन खात्यांनी. हा, मग आता पर्याय एकच राहिलाय, गांजा लावायला लागेल. बारीक राहील ना मग त्याच्यात वाघ नाही यायचा. मग गांजा नेईन ना वन खाते, आपण वन खाते काढून नेईन ना मग, मग शेतकऱ्याला धरून नेईन.
गांजा मोठा होतोय. आता कोणीच नाही का वन विभागाचं?
गेले आता जेवायला गेलेत, म्हणले आम्ही जेवून येतो. म्हटलं या जेवून, मग काय आता.
आता ही लोक तोडत नाही ऊस?
हा, तोडायची बंद झाले पण आम्ही थांबवले त्यांना, नका जाऊ म्हटलं, आम्ही थांबतो स्वतः तुमच्या संगती.
यांच्या पुढे तुम्ही?
हा, मग त्यांच्या समोर थांबायचं आहे का, हात काळे झालेले आहेत, ऊस तोडलाय त्यांच्या बरोबर.
आता पिंजरा लावलेला दिसतोय, ते कधी लावलंय?
पिंजरा काल लावलाय तो, त्याच्यात बी कोंबडी ठेवली. म्हटले आज देतो बकरू देतो. त्यांना आम्ही म्हणायचं अहो बकरू द्या, शिळी द्या, ते मेमत नाही काय नाही त्यात कसं काय, नाही नाही कोंबडीनंच वाघ त्याच्यात येतो.
आता कोंबडे आहे का त्यात? आवाज येत नाही कोंबडीचा.
नाही ना, आवाज नाही आला.
काय केलं पाहिजे होतं? बोकडच ठेवायचं.
बोकड शिळी बकरू काहीतरी ठेवलं पाहिजे, मग मेमन ना ते. हा,
त्याच्यामध्ये बिबटे येत नाही.
बिबट्या काय आता काल लावलाय, मागे बी असंच पिंजरे लावले होते पण नाही आले त्याच्यात बिबटे. आता इथं पिल्लं तयार झाल्यात, काय करायचं शेतकऱ्यांनी?
तुमच्या समाधानासाठी तो पिंजरा ठेवला असं तुमचं म्हणणे?
काय माहिती आता ते त्यांचं त्यांना माहिती.
पण मग आता ऊस तर राहिलंय कट व्हायचा.
ऊस राहिलाय कटवायचा. दोन कोयते त्यांचे गेलेत गावाला, ते म्हणते आम्हाला भ्या वाटतंय, काय करू आम्ही?
मग काय करणार ते लहान लहान मुलं, ते तरी काय करणार? आला बिबट्या घेऊन गेला एखाद्या पोराला, काय 2 मिनिटात आज कोणाची धाडस पण होणार नाही.
नाही नाही, धाडस काय होईल. कारखान्याचे साहेब लोक बरीचशी घालते, ते म्हटले बघा परत हे झाल्याच नंतर टोळी बंद करा, नसताना कुटाणा नको, तुम्हालाही तकलीफ होईल आम्हालाही तकलीफ होईल. मग त्यांचं काय चुकीचं आहे कारखान्याच्या बाबतीतच्या साहेबांचं.
आता तो ऊस वाळून जाईल.
हा, मग आता काय त्याला पाणी सोडता येत नाही ना, पाणी सोडलं तर यातून माल निघायचा कसं काय परत? करायचं काय शेतकऱ्यांनी?
ते उलट म्हणतात काय करू आम्ही, तुम्हीच सांगा.
वन विभागाचे लोक म्हणतात.
हा.
तुम्हाला कोणी सांगितलं ऊस लावाय? आम्हाला विचारलं का? असं म्हणतात.
नाही नाही, तसं नाही म्हणले.
मग?
मग बोलता बोलता बोलून गेले, म्हणतात ऊस लावायला का मला विचारलंय का रे? अरे तुला बोलत होता तुझे साहेब. आणि त्यांना मी माझ्याकडे नाही रेकॉर्डिंग, पण पोरांनी रेकॉर्डिंग केलेली आहे.
आहे का रेकॉर्डिंग? रेकॉर्डिंग आहे? मग इथं आले का ते अधिकारी?
येऊन गेले, म्हटले आलो आलो मी तिथं येतो.
मग आल्यावर काय झालं?
मग नंतर म्हणतात आम्हाला वाटलं बारीक पोर असेल.
बारीक पोर असेल.
हा, बारीक पोर असेल. मग आता काय आम्ही ते अख्खा व्हिडिओ तुम्ही लागला तो व्हिडिओ पोरांनी हे केलाय, तो तुम्हाला पाठवून बघू आम्ही. त्याच्यावर बघा मी अरे तुला बोललोय का त्यांना बुवा. मग म्हणतात तुम्ही लय तापले होते, तुम्हीच लय बोलत होते. म्हटलं अहो तुमचे माणसं होती ना ते पोरं खाली आहेत बारकाली पोरं, म्हणजे त्यांनी पाठवलेलं वन खात्यांनी पोरं पाठवतात ना.
कराराव कंत्राटाव जे कामगार भरलेत वन विभागाचे कर्मचारी राहतात लांब आणि हे यांना पाठवतात.
हा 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 ते बा पोरं बारकाली म्हणजे.
ठीक आहे.
जे मेन अधिकारी आहे त्यांना ठेवा हा.
तुम्ही यांचे भाऊ ना? बरं आता काय करायचं? ते तर म्हणतात आता तुम्हीच सांगा आम्ही काय करायचं.
तर काय करायचं?
वन विभाग तुम्हाला प्रश्न विचारतोय.
नाही नाही नाही, आम्हाला कशाला उलट विचारता? तुम्ही येऊन थांबा ना म्हणा इथं आमच्यापाशी, आहे का नाही? हा ऊस तुटस्तवर तुम्ही चार जण ठेवा इथं, नाही तर मग ते पकडून न्या. वाघ त्यांनी पाळलेत ना, आपण थोडे पाळले. मग त्यांनी पकडून न्या.
काय मादी पिल्ले आहे त्यामुळं पकडत नाही का ते?
हां, काय माहिती आहे, त्यांचं त्यांना माहिती.
आता करायचं काय?
काय तर त्यांनीच मार्ग काढला पाहिजे ना. त्या उलट आम्हाला विचारतात, तुम्ही सांगा, तसं आम्ही करतो.
नाही, ते पिल्ला असल्यामुळे ना कधी अटॅक करू शकतं ते.
पिल्ला.
तुमचं काय नाव आहे? ऊसतोड.
हा, ऊसतोडे आले तानाजी शिवाजी सोनवणे.
तुम्ही पाहिली का पिल्ल?
आम्ही नाही बघितली, या खालतीला टोळीवाल्यांनी बघितली, आम्ही वरती तोडतोय तिकडे.
मग काय होऊ शकतं?
आता लहान पिल्ला असल्यामुळे ते अटॅक करू शकतं माणसावर.
मग आता तोडायचा का नाही ऊस?
तोडायला त्यांचे माणसं असले तर आम्ही तोडू शकतोय.
कोणाची माणसं?
एक वन अधिकारी असो, शेतकरी असो, आमच्या समोर पाहिजे नाही तर ते तोडायला काही हरकत नाही आम्हाला.
तुमचं पण नुकसानच होतंय ना तुम्ही तोडत नाही म्हणल्यावर.
आणि मग नुकसान म्हणजे आता 2 दिवसाला एक ट्रीप भरली आम्ही, आमची एक ट्रीपची नुकसान झाली साहेब. म्हणजे जवळजवळ 5-7 हजार रुपयाला आम्हाला झटका लागला
तुमच्या लहान मुलांना ठेवता कुठं तुम्ही ऊस तोडत असताना?
आहे. जवळ बसून ठेवतो आमच्या जवळच शेजीवरती.
म्हणजे आता हे बघा, ते तिथं ते झोपाळा केलाय, तिथं पोरांना झोपून ठेवायचं.
हा, त्याच्यात झोपून ठेवायचं, पुढं काम करायचं,
आणि समजा तिकडून बिबट्या आला पोराच्या झोळीपाशी, मग
मग उचलून नेणार, काय दुसरं.
असं कधी झालंय का यापूर्वी?
यापूर्वी नाही झालं, पहिल्याच वेळेस. म्हणजे भरपूर आता वाघांची चर्चा झाली जिकडे तिकडेच.
मग इकडे जुन्नरमध्ये येऊशी वाटतं का तुम्हाला ऊस तोडायला?
नाही, सकाळी तर नाही येते आम्ही लवकर.
नाही नाही, या पट्ट्यामध्ये ऊस तोडा असताना.
आम्ही पहिल्याच वेळेस आलो इकडं, तिकडं राहायचो आम्ही पिंपळगाव त्या साईडला.
हम्म.
यावर्षी इकडं टाकलं साहेबांनी आम्हाला.
हम्म.